नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत स्वनाथ फाउंडेशनच्या संस्थापिका श्रेया भारतीय. जी अनाथ मुलं आहेत यांना घर मिळत नाही, संस्थेत राहावं लागतं. अशा मुलांसाठी खरं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत घर हवं. अशा मुलांसाठी घर शोधत लोकांनी आपलं घर त्यांना दिलं पाहिजे, लोकांनी पालकत्व स्वीकारलं पाहिजे, यासाठी जनजागृती करतात, वेगवेगळ्या ठिकाणी ते जात आहेत आणि त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. ते काम नेमकं कसं आहे, प्रतिसाद कसा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून हे समजून घेणार आहोत. नमस्कार श्रेयाताई.
नमस्कार.
मुळात तुम्ही नाव फार छान दिलंय, म्हणजे अनाथ आणि स्वनाथ, हो की नाही?
येस.
हे कसं नाव सुचलं होतं मला?
खरं तर विषय हा थोडासा वेगळा बॅकग्राऊंड म्हणू शकते मी त्याला, की अनाथचं स्वनाथ हे करताना एक जनरल मनात विचार आला की खरं तर अनाथ हा एक तर वेगळा विषय आहे, खरं तर खूप मोठा आणि व्यापक विषय तो, पण जनरलच व्यक्ती हा खरं तर त्याचा प्रवास एकट्याचाच असतो. तो येतो भूतलावर एकटाच आणि परत जातोही एकटाच, त्याच्यावर खरं तर कोणीच नसतं, पण तो त्याचाच नाथ असं जर म्हटलं तर तो स्वनाथ असतो. आणि अनाथ हा जर शब्द आणि हा जर व्यापक अर्थाने याचा विचार केला तर अनाथांच्या आयुष्यात ही मुलं ही सगळी जी जन्म घेतात आणि अनाथ होतात अशी मुलांचा विचार केला तर ही सगळीजणं सक्षमपणे स्वतःचं स्वतः मार्गक्रमण करतात, ती स्वतःची दिशा स्वतःच नक्की करतात.
खरं आहे.
अशा अर्थाने ते स्वयंनाथ, स्वतःचेच नाथ असलेले स्वनाथ.
अच्छा, स्वयंनाथ.
येस, स्वतःच स्वतःचे नाथ असलेले हे स्वनाथ. म्हणून आम्ही म्हणतो अनाथ नाही स्वनाथ.
अरे वा,
कारण अनाथ हा जर निगेटिव्ह शब्द आहे, याच्याबद्दल आम्हाला एक्सपर्टीजला भेटल्यानंतर त्यांनी म्हटलं की हा शब्द नाही घेतला पाहिजे, हा उच्चारला नाही पाहिजे, अनाथ हा शब्द योग्य नाही.
बरोबर बरोबर.
मग योग्य नाही आणि जर तो नकारार्थी आहे, जर तो कमकुवतपणा दाखवणारा आहे, जर तो दुर्बल असा वाटणारा शब्द आहे, जर तो डिपेंडंट असा जर तो शब्द असेल तर मग स्वनाथ का नाही? जो एक सक्षम, एक दुर्बल नसलेला, असा सक्षम असलेला, कॉन्फिडंट असलेला, स्वतः स्वतःचा नाथ असलेला, असं स्वतःची आयडेंटिटी प्रस्तुत करणारा जर तो पॉझिटिव्ह असणारा शब्द असेल तर स्वनाथ का नाही?
तुम्ही फार छान, म्हणजे एकदम त्याची संकल्पना पण स्पष्ट आहे एकदम.
Thank you.
तर मला हे सांगा, जेव्हा तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या मनामध्ये त्या अशा मुलांना म्हणजे एकूण इन्स्टिट्यूटमध्ये ठेवण्यापेक्षा खरं म्हणजे त्यांना घर मिळालं पाहिजे.
हां, बरोबर.
आता एकदम पटकन काही लोक आपल्या घरात अशा मुलांना ठेवतील असं नाही, तर त्याचं स्वरूप म्हणजे तुम्ही पालकत्व स्वीकारलं पाहिजे.
हं, हं.
ही संकल्पना तुम्ही जी विकसित करताना तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय
ओके. आधी सुरुवातीला प्रदीपजी मी ही संकल्पना थोडक्यात सांगते, कारण तशी खरं तर समाजात प्रचलित नसलेला असा हा प्रतिपालकत्व योजनेचा प्रकार आहे.
सांगा ना.
म्हणजे मराठीत त्याला प्रतिपालकत्व योजना म्हणतात, पण इंग्लिशमध्ये फॉस्टर केअर सर्व्हिस असा वेगवेगळ्या देशांमध्ये प्रचलित असलेला हा शब्द आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या देशात विचार केला की प्र फॉस्टर केअर असा जर वेबसाईटवर किंवा शोधण्यासाठी आपण शब्द टाकला तर ते इतकं वाईट त्याचं उत्तर मिळतं माहिती आहे का, fostering of dogs, fostering of pets असा आपल्याला त्याचं उत्तर मिळतं.
बापरे
म्हणजे आपल्या इकडे फॉस्टरिंग डॉग्सचं आहे, आपल्या इकडे फॉस्टरिंग कॅट्सचं आहे, पेट्स ॲनिमल्सचं आहे, पण आपल्या इथे अनाथ, स्वनाथ, अनाथांचा जो काही रिहॅबिलिटेशनचा मुद्दा आहे, जो कायद्यामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने सांगितलेला आहे, त्या प्रतिपालकत्व योजनेला म्हणजे त्या फॉस्टरिंगबद्दल, आपल्या अनाथ मुलांच्या फॉस्टरिंगबद्दल इथे चर्चेचा विषयच नाही. असं आपल्या देशातलं वातावरण आणि असं हे जे आम्ही बघतो, जेव्हा डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाऊन आम्ही हे सगळं बघतो तेव्हा खूप वाईट वाटतं की डॉगचं फॉस्टरिंग आपल्या देशात समाजाला समजतंय, पण आपलं मुलांचं फॉस्टरिंग हे आपल्या देशात माहितीच नाही. आणि जो कायदा आहे, म्हणजे असं नाही की आपण कुठली तरी स्वनाथ फाउंडेशनकडून काही इमोशनल गोष्ट सांगितली जाते, कायद्यातली प्रोव्हिजन म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस जस्टिस ॲक्ट हा खूप आधीपासून चालत आलेला आहे, जो मुलांच्या हक्कांच्या संबंधी काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांचा कायदा म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट. आता हा मुलांचा कायदा शून्य ते अठरा वयोगटातल्या मुलांसाठी आहे, ज्याच्यात वेगवेगळे अमेंडमेंट्स, वेगवेगळ्या सुधारणा झाल्या आणि एक चांगला कायदा बनला तो दोन हजार पंधराला बनला. त्याच्यानंतर अनेक परत अमेंडमेंट्स होत गेल्या आणि मुलांच्या कायद्याला एक चांगलं व्यापक पद्धतीचं स्वरूप प्राप्त झालं. आणि जिथे आमचे सगळी जी अनाथ मुलं आहेत, आमची सगळी जी वल्नरेबल ज्याला म्हटलं जातं, असा जो काही समाजातला दुर्लक्षित असलेला, निष्पाप असलेला आणि टोटली डिपेंडंट समाजावर असलेला असा हा सगळ्या बालकांचा विषय आणि त्यांच्या न्याय न्यायाचा विषय, त्यांच्या हक्कांचा विषय हा सगळा गां गांभीर्यपूर्ण होत गेला. त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे इतके प्रश्न वाढत गेले आहेत या सगळ्या मुलांचे की कितीही मुलाखतीत आपल्याला वेळ कमी पडेल, पण प्रदीपजी विषय खूप गंभीर या सगळ्या मुलांचा आहे. कारण आपल्या देशामध्ये तीन करोडपेक्षा जास्त अनाथ मुलांची संख्या आहे.
बापरे.
आणि आपल्या इथे चाइल्डलेस कपल्स एकीकडून जर विचार केला की मुलं असलेली आणि मुलं नसलेली, तर मुलं नसलेल्यांची संख्या किती आहेत अशा कपल्सची, तर ती दोन करोडपेक्षा जास्त आहे. इथे तीन करोडची संख्येने मुलं जर अनाथ आहेत, जर हे जर आपण एकमेकांना जुळवायचा जरी प्रयत्न केला तरी किती मोठी गोष्ट आपण या मुलांच्या हक्कांसाठी, म्हणजे त्यांना जे कुटुंब मिळवून देण्याचा जो त्यांचा मूलभूत अधिकार आहे, त्यांचं बालपण सुरक्षित, समृद्ध आणि सुखी होण्याचा त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे हा देण्यासाठी एवढं पुरेसं आहे खरं तर आपल्यासाठी. पण हे सगळं घडत नाही आहे. अनेक अडचणी कायद्याच्या अखत्यारीत राहून बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात, त्यामुळे आपली मुलं ही इन्स्टिट्यूशनलाइज होतात. आणि ह्याचं प्रमाण आपल्या देशात तसं आत्ता जे रिपोर्ट, नवीन रिपोर्टनुसार सांगता येईल की जवळपास सात हजार पेक्षा जास्त आपले देशामध्ये संस्थांची संख्या आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता सगळ्यात जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर भारताचं नाव आहे. कशासाठी? ते एक दुर्दैव आहे भारताचं. या सगळी मुलं जी तीन लाख पासष्ट हजारांच्या संख्येने जी मुलं आहेत ती आपल्या देशात सगळ्यात जास्त इन्स्टिट्यूशनलाइज आहेत.
बापरे.
म्हणजे सगळ्या जगाचा विचार केला तर आपला भारत देश हा तिसऱ्या क्रमांकावर हायेस्ट ह्याच्यावर आहे की जिथे सगळ्यात जास्त मुलं ही आपल्या देशातली इन्स्टिट्यूशनलाइज होतात.
तुम्ही ही जी आता कन्सेप्ट मांडली प्रतिपालकत्व, त्याला प्रतिसाद कसा मिळतोय आणि आता किती जणांनी पालकत्व स्वीकारलं ते सांगा ना.
हो, ओके. आता खरं तर हा विषय तुम्ही जो सांगताय मला आकडेवारी सांगणंच माझ्याकडे मला शक्य नाही आहे. याची कारणं अशी आहे की एकतर ह्याचा डेटा मिळत नाही आपल्या देशात की एक्झॅक्टली फॉस्टरिंगसाठी किती मुलं गेली. जर ॲडॉप्शनला मुलं ही जात आहेत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने इतक्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, या मुलांच्या गोष्टी किती सोप्या करता येतील त्याचा विचार राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग ज्याच्यासाठी काम करतोय आणि तो गेले दोन हजार तेरा चौदापासून तर त्यांनी इतके वेगवेगळ्या गोष्टी मुलांच्या हक्कांसाठी, त्यांचे सुरक्षित हक्क होण्यासाठी खूप एफर्ट्स घेतलेले आहेत, वेगवेगळ्या स्तरावरचे एफर्ट्स आहेत. मग तो चाइल्ड लेबर असेल, चाइल्ड मॅरेज असेल, चाइल्ड ट्रॅफिकिंग असेल, स्कूलिंगची मुलं असतील, या सगळ्यांच्याच विषयात खूप आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न हा सेंट्रल गव्हर्नमेंट आणि वेगवेगळ्या ह्या ज्या काही मी तुम्हाला सांगितलं त्यांनी आपल्या स्टेटच्या पण काही ज्या बालसंरक्षण आयोगातर्फे हा सगळा विषय हँडल केला जातो खरं तर. पण ह्याच्या बरोबरीने पण देशामध्ये जेव्हा I C S S R सारख्या ज्या संस्था आहेत जिथे रिसर्च होतो, सोशल सायन्सचे रिसर्च केले जातात, अशा ठिकाणी जेव्हा डेटा देण्याचा विषय येतो तेव्हा एक्झॅक्टली फॉस्टरिंगला जाणाऱ्या मुलांची संख्या असा जर विचार सांगितला गेला तर आम्ही त्यांना मेल पाठवले. त्यांनी आम्हाला खूप गोष्टी सांगितल्या, म्हणजे असं खरं तर एवढा वेळ देत पण नाहीत, पण त्यांनी आम्हाला हा सगळा विषय समजून घेण्याचा त्यांनी पण प्रयत्न केला. त्यांनी म्हटलं की आम्हाला हा प्रयत्न करतो पण आपल्याकडे अजून असा डेटा आपण घेऊ शकलो ना नाही. आता ही दोन वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला मी सांगते आणि I C S S आरकडे इन्स्टिट्यूशनलाइज मुलं म्हणून सांगितलं गेलं, पण एक्झॅक्टली त्याचा आकडा किती, एक्झॅक्टली प्रत्येक इन्स्टिट्यूशनलाइज होणाऱ्या मुलांचं आत्ताचं स्टेटस असं म्हटलं तर एक्झॅक्टली आम्हाला आकडा मिळू शकला नाही.
बरं, बरोबर.
त्यामुळे फॉस्टरिंगला जाणाऱ्या मुलांचा आकडा आम्ही आत्ता स्टेट गव्हर्नमेंटला पण मागतोय, पण अजूनही अजूनही आम्हाला तो मिळालेला नाही आहे. पण आम्ही आमचं अभियान थांबवू नाही शकत, आम्ही अडचणी समजू शकतो आणि खरं तर गव्हर्नमेंटच्या अडचणींवर उपाययोजना म्हणूनच आम्ही खरं तर स्वनाथ फाउंडेशन तिथे मदत करणारं असं आम्ही म्हणतो.
आता एक वेगळा प्रश्न, म्हणजे काय आहे की अगदी लहान मूल आहे, समजा सहा महिने वर्ष, ह्याला अडॉप्शन दत्तक घेणं ही एक प्रक्रिया आहे.
हो, बरोबर,
आणि दुसरी की समजा दुसरीत मुलगा आहे, पहिलीत मुलगा आहे, अशा मुलांना मला सांभाळायचं आहे असं म्हणणाऱ्या वर्ग, तर यातलं काय प्रमाण आहे?
हो, येस, बरोबर, ओके, बरोबर आहे. उदाहरणार्थ तुम्ही एका एका अर्थाने असा विचार केला की एक दत्तक ही एक प्रक्रिया आणि हा एक एक परमनंट सोल्युशन म्हणून जेव्हा आपण अनाथ मुलांचा विचार करतो किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टनुसार काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली मुलं, या सगळ्यांचा विचार हा दत्तक विधान म्हणून परमनंट सोल्युशन म्हणून कोणताही पेरेंट हा घेऊ शकतो ज्यांच्याकडे लीगली फ्री मुलं आलेली आहेत, अशांनाच काराच्या वेबसाईटवरून मुलांना दत्तक देण्याचं एक प्रोव्हिजन केलेलं आहे आपण.
बरोबर, अगदी बरोबर, बरोबर, बरोबर,
पण ही जी जात नाहीत दत्तकासाठी न जाणारी, पण सहा ते अठरा वयोगटातली मुलं जी खरं तर एका छोट्या शिशुगृहातून बालगृहात प्रवेशित होतात, म्हणजे सहा वर्षाचं झालं की मूल तिकडे पाठवलं जातं आणि सहा ते अठरा वयोगटातल्या मुलांचं बालगृह किंवा बालिकागृह या नावाने चाइल्ड केअर इन्स्टिट्यूशन असं त्याचं नाव आहे, तिथे त्यांना पाठवलं जातं.
बरोबर,
आता आमचा जो विषय आहे जो फॉस्टर केअर सर्व्हिसबद्दल स्वनाथ फाउंडेशन आग्रह धरते, तर इथे आमची हीच मुलं सगळी येतात जी सहा ते अठरा वयोगटातली.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये असंही आहे की ॲडॉप्शन न झालेली, पण ॲडॉप्शन झालेलं आहे पण रिजेक्ट झालेली मुलं, इथे अशी मुलं अनेक असतात की ज्यांचे खरं तर आईवडील नाही आहेत, अशी पण अनाथ मुलं त्यात येतात.
अच्छा,
दुसरा असा पण एक वर्ग आहे की ज्यामध्ये आजी होती, आजोबा आहे, काळजी घेत आहेत, अधूनमधून येऊन भेटतायत, पण ते इन्स्टिट्यूशनलाइज आहे मूल, ते घरी राहू शकत नाही कारण शक्य नाही आहे आजोबांना आजीला काळजी घेणं.
हं. बरोबर,
पण ही आजोबा आजी जेव्हा ती वृद्धत्वामुळे त्यांचा जर मृत्यू झाला तर त्याच्यानंतर त्यांचं येणं बंद होतं. पण अशा संस्थांमध्येही ही मुलं अनेक असतात.
बरोबर,
एच I V एड्सने बाधित असलेले जे पेरेंट्स आहेत त्यांची मुलं जी पॉझिटिव्ह नसतात, ती निगेटिव्ह असतात, पण त्यांना समाजात स्थान नाही, तर त्यांना कुठे येतात, त्यांना संस्थांमध्ये त्यांची सोय केलेली आहे. अशी अनेक वर्गवारीतली मुलं ही सगळी इन्स्टिट्यूशनलाइज असतात आणि सहा ते अठरा वयोगटातली असतात. तर या सगळ्या मुलांसाठी प्रोव्हिजन ही टेम्पररी पॅरेंटिंगची म्हणजे प्रतिपालकत्व योजनेची केलेली आहे. प्रतिपालकत्व योजना म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ती टेम्पररी सोय आहे. पण आपल्या देशात मुळात टेम्पररी आणि परमनंट असं काही आहे का?
बरोबर. हां,
पालकत्व हे आपल्या इथलं इतकं संकोची आहे का की ते एखाद्या मुलाचा सांभाळ किंवा संगोपन हे फक्त अठरा वर्षापर्यंत करेल, नंतर करणार नाही, असं होतं का? जेव्हा एक मूल आपल्याकडे राहायला येतं आणि ते शेजारचं खरं तर बागडत आलेलं मूल असतं, पण एकदा त्याला आपल्या घरात स्थान मिळालं की ते रोजच्या रोज यायला लागतं, कारण त्याला तिथे कम्फर्टेबल वाटत असतं.
लळा लागला की सगळ्या गोष्टी होत राहतात.
बस, अक्षरशः. तर हा विषय असाच आम्ही सांगतोय की टेम्पररी पॅरेंटिंग ही सुरुवात झाली, पण प्रतिपालकत्व योजने थ्रू अशी अनेक मुलं कुट संस्थेत आहेत की ज्यांचं रिहॅबिलिटेशन पूर्णपणे कुटुंबात करता येऊ शकतं. काही जणांच्या आजी आजोबा असतील, म्हणतील ते की आमची मुलं आम्हाला पाहिजेत, नातवंड आहेत, आम्हाला हवीत. आत्ता ते हो म्हणतायत, पण पुढे त्यांना असं वाटलं की ज्या कुटुंबात एखादं मूल आमचं नातू खूप छान राहतोय, नात नात चांगली राहते, ठीक आहे, आम्ही जेव्हा नसू ना तेव्हा यांनी यांना घेतलं तरीही चालेल, असंही एक वातावरण आपल्या इकडे तयार होऊ शकतं. कारण मला वाटतं की कुटुंबाची आपली ताकदच एवढी मोठी आहे, तिथे संगोपनाचे सगळे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्याचा सांभाळ खूप चांगला होणार आहे, त्याला चांगले संस्कार मिळणार आहेत आणि ते आपलं आणि हे वेगळं मूल ज्याचा मी सांभाळ करते असा दुजाभाव तिथे नक्की आपल्या फॅमिलीजमध्ये नसेल. त्यामुळे काय, मुलांना वातावरणच चांगलं हवं आहे, कौटुंबिक वातावरण हवं आहे आणि ते फुलफिल होणार आहे त्याचं.
तुम्ही जे म्हणता तसं की खरं म्हणजे गरज काही आर्थिकपेक्षा भावनिक गुंतवणुकीची गरज आहे आणि भावनिक गुंतवणूक लोकांनी करावी.
हां, येस, एक्झॅक्टली, अक्षरशः.
आणि कुटुंब व्यवस्थेचं आपण जगाला उदाहरण देतो भारत, आणि मग आपल्यातच अशा होणं सोयीचं नाही.
बरोबर, येस,
खरं एका अर्थाने तुमचं काम हे अतिशय मोठं आहे. त्याला मिळणारा प्रतिसाद आत्ता कदाचित जरा कमी असेल, पण नक्कीच त्याची प्रगती होईल.
बरोबर, येस, नक्कीच नक्कीच,
ओके नाही? हां, तुम्ही करत असलेल्या कामाला आमच्या मनापासून शुभेच्छा.
yes, thank you, thank you very much.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.